माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील जिंकणार की भाजपचे रणजितसिंह निंबाळकर जिंकणार यासाठी पैजा लागलेल्या आहेत. निलेश पाटील या शेतकऱ्यांना अकरा नव्या कोऱ्या बुलेट्स देण्याची पैज लावली आहे. धैर्यशील मोहिते पाटील जिंकतील असा दावा करत त्यांनी अकरा बुलेटची पैज लावली आहे. हा पैजेचा विडा धैर्यशील मोहिते पाटील यांचे विरोधक असलेल्या रणजितसिंह निंबाळकरांचे समर्थकाने उचललाय. माढ्यातून रणजितसिंह निंबाळकरच जिंकतील असा दावा अनुप शहा या समर्थकानं केलाय. जर अनुप शहा ही पैज हरले तर ते निलेश पाटील यांना बावीस बुलेट देणार आहेत.
नोटरी झाल्यानंतर त्याचं पुढच्याचं नाव येणार त्यात की ह्या ह्या माणसं व्यक्तीने ह्या ह्या चिन्हासाठी ही शर्यत लावलेली आहे आणि आम्ही तुतारीसाठी ही शर्यत लावलेली आहे. तरी पुढलं जी पैज लावते त्याचं ते चिन्ह निवडून आलं तर आम्ही त्यांना बुलेट ती त्यांना राहणार असं आम्ही नोटरीवर उल्लेख येणार आणि तुतारी आली तर ती बुलेट आम्हाला येणार अशी आम्ही शर्यत लावलेली आहे.
मी त्यांचं आव्हान स्वीकारतो. ते अकरा बुलेटची पैज लावतायत. जर मी जिंकलो तर त्यांनी अकराच बुलेट द्यायच्या, मी जर हरलो तर मी त्यांना बावीस बुलेट देईल. माझं प्रति आव्हान आहे त्यांना. माढ्यामधनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच होणार याबद्दल कुठलंच दुमत कुणाच्या मनात असायचं कारण नाही.
खासदारकीवरून माढा लोकसभा मतदारसंघात एका शेतकऱ्यानं चक्क अकरा बुलेट्सची पैज लावली आहे. माढ्यात शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटीलच निवडून येणार हा दावा शेतकरी निलेश पाटील यांनी केलाय. तर त्यांच्या या पैजेचं आव्हान रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे समर्थक अनुप शहा यांनी स्वीकारलंय. पाटील बंधूंनी अकरा गाड्यांचं बुकिंग केल्याची पावती दाखवावी, मी सुद्धा अकरा गाड्या बुकिंग करून पैजेचा विडा उचलतो असं शहा म्हणालेत. मोहिते पाटील निवडून येणार असा दावा केला जातो आणि त्यावरून अकरा बुलेट्सची पैज या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. अनुप शहा यांनी पाटलांचं आव्हान स्वीकारलेलं आहे आणि तुम्ही केवळ बुलेट्सची बुकिंग केल्याची पावती दाखवा असं त्यांनी म्हटलंय. तर मोहिते पाटील निवडून येणार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. मोहिते पाटील निवडून येणार आणि तुम्ही केवळ आता अकरा गाड्यांच्या बुलेटची पावती दाखवा, गाड्या बुक केल्या असल्याचं दाखवा अशी पैज यावेळेस लावण्यात आलेली आहे. शहांनी पाटलांचं आव्हान या ठिकाणी स्वीकारलंय, त्यामुळे या पैजेची सर्वत्र चर्चा रंगलेली आहे.
अकरा बुलेट म्हणजे एकास एक बुलेट शोरूमला जायचं आणि दोन पंच्याहत्तर कोटेशन आहे बुलेटचं, दोन पंच्याहत्तर आम्ही भरणार आणि पुढ जी पैज लावते त्यांनी दोन पंच्याहत्तर भरायचं, त्याची रीतसर नोटरी होणार. नोटरी झाल्यानंतर त्याचं पुढच्याचं नाव येणार त्यात की ह्या ह्या माणसं व्यक्तीने ह्या ह्या चिन्हासाठी ही शर्यत लावलेली आहे आणि आम्ही तुतारीसाठी ही शर्यत लावलेली आहे. तरी पुढलं जी पैज लावते त्याचं ते चिन्ह निवडून आलं तर आम्ही त्यांना बुलेट ती त्यांना राहणार असं आम्ही नोटरीवर उल्लेख येणार.
पंढरपूर येथील निलेश पाटील व उमेश पाटील या भावंडांनी खासदार माढ्यामधला जो खासदार होईल तो मोहिते पाटील असेल अशी पैज लावली आहे. मी त्यांची पैज स्वीकारत आहे. माढ्यामधनं खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरच होणार आणि पराभव मोहिते पाटलांचा होणार. आणि त्यांनी जे अकरा बुलेटची पैज लावली त्यांनी अकरा बुलेट बुकिंगची पावती दाखवा. मी पंढरपूरमध्ये येऊन लगेच अकरा बुलेटची पैज पावती करायला तयार आहे.